आणि पळण्यासाठी तर आता काय बोलतात ना, ती ही देवाचीच या की कोणता दिवस आणि कोणता क्षण तो आजचा घडला. मग आता ह्याच्यानंतर कधी आम्ही कोणताही नियोजन पण करू शकतो. ते एकच घरातली बैल आहेत दोन्ही, कारण तुम्ही प्रत्येक मुलाखतीत बघत असाल की राहुल आणि माझं की कोणत्या पद्धतीचे संबंध आहेत आणि ते संबंध जर मालकांचे आहेत तर ते दोघा नंदींचे राहणारच. आणि आजचा योगायोग असा की मथुर पण माझ्या घरी पाय लागले, याच्यात मी माझे भाग्य समजतो. माझ्या गणपती बाप्पाला विसर्जनासाठी घेऊन गेले तर असा क्षण वापस कधी होईल का ना होईल हे तरी आपण सांगू शकत नाही. पण आज महाराष्ट्र चॅम्पियन दोन्ही पण एका जोत्यात येऊन आज माझ्या घरच्या गणपतीचा विसर्जन करण्यासाठी याच्यात मी माझे भाग्य समजतो.
बबलूदा नमस्कार.
नमस्कार.
आज मला वाटतं गणपती बाप्पाचं आगमन तुमच्या घरी झाला होता कालच्या दिवशी आणि आज बाप्पाचा विसर्जन होता आणि त्यासाठी एक चांगली अशी संकल्पना आज बघण्यात आली की हरण्या आणि मथुर अखंड महाराष्ट्राचे लाडके दोन सुपरस्टार यांना एकत्र आणलं आहे. कसं काही नियोजन झालं?
नाही, एकत्र म्हणजे ते एकच घरातली बैल आहेत दोन्ही, कारण तुम्ही प्रत्येक मुलाखतीत बघत असाल की राहुल आणि माझं की कोणत्या पद्धतीचे संबंध आहेत आणि ते संबंध जर मालकांचे आहेत तर ते दोघा नंदींचे राहणारच. आणि आजचा योगायोग असा की मथुर पण माझ्या घरी पाय लागले, याच्यात मी माझे भाग्य समजतो. कारण आज तोही महाराष्ट्र प्रसिद्ध आहे आणि त्या नंदीचा आज माझ्या गणपतीच्या दिवशी घरी आगमन झाला आणि चांगल्यापैकी दोघांनी एका बैलगाडीत दोघांनी ताकदीत माझ्या गणपती बाप्पाला विसर्जनासाठी घेऊन गेले. तर असा क्षण वापस कधी होईल का ना होईल हे तरी आपण सांगू शकत नाही. पण आज महाराष्ट्र चॅम्पियन दोन्ही पण एका जोत्यात येऊन आज माझ्या घरच्या गणपतीचा विसर्जन करण्यासाठी याच्यात मी माझे भाग्य समजतो.
बरोबर आहे. आणि आम्ही आज आज कित्येक मला वाटतं जिथून मैदानात चालू असतं ते मी प्रश्न घेत असतो, कधी एकाच होते दिसतील, कधी एकाच होते, पण ते म्हणतात ना भाग्य असले तरी काहीच गोष्ट साध्य होत नाही. पण आज कुठेतरी एक चांगला असा योग जुळून आला आहे.
आज पळण्यासाठी नाही पण भगवंताला घेऊन जाण्यासाठी आज तो योग आला. आणि पळण्यासाठी तर आता काय बोलतात ना, ती ही देवाचीच या की कोणता दिवस आणि कोणता क्षण तो आजचा घडला. मग आता ह्याच्यानंतर कधी आम्ही कोणताही नियोजन पण करू शकतो त्याच्यात.
बरोबर आहे. कुठेतरी शुभम दादाशी मी बोललो की लवकरच आम्ही ही गाडी पळवू पण शकतोय, काय बोला?
हो ना, शुभमचं म्हणणं आहे की दादा आपण पळू, राहुलचं म्हणणं आहे पळू, पण ते एवढाच राहिला तर की पलाचा कोणी कोणता खांदा घेऊन तोच विषय. मग बघू ना, जर वेळ आली तर कुठंशीन तरी ते करण्याला पण आम्ही वावगं ठरवणार नाही.
बरोबर आहे. आणि मला वाटतं आता जे गाडीला झुकलंय बघा, चकडं नसताना गाडी आपली बैलगाडी असते, कुठेतरी मला वाटतं वसारचे जे बाल्यामामा आहेत त्यांची गाडी मागवली, तर याच्या मागे काय कारण?
काय ना, आता शहरामध्ये आपल्या बैलगाड्या राहिलेल्याच नाही, त्याच्यामुळं आपण तिथून बाल्यामाची बैलगाडी त्यांचा एक सप्लायरचा व्यवसायच आहे. म्हणजे कुठंतरी छोटा मोठा गरिबासाठी माती घेऊन जाणं, विटं घेऊन जाणं, खडी रेती घेऊन जाणं, तो त्याचा व्यवसाय करतो आणि त्या व्यवसायातून त्याला येणारा उत्पन्न तो मी त्याला सांगितलं की तुला मी फुकट घेऊन जाणार नाही, तुला काहीतरी त्याचा मानधन देऊनच नेईन, कारण कुठंशीन तरी त्याची पण रोजीरोटी त्याच्यातच आहे. आणि तो बाल्यामाने एका शब्दात आपल्याला त्यांनी त्याचा सर्व धंदे सोडून आज आपल्यासाठी तो गाडी घेऊन आला, त्याच्याबद्दल त्याची आभार, कारण कुठेशीन तरी मोठा सहकार्य त्याचाही आम्हाला लाभला.
बरोबर बरोबर आहे. औक्षण झाला दोन्ही नंदींचा मी बघितला, खूप छान असा म्हणजे तो पाहण्यासारखा क्षण होता. आता तुम्ही सांगितलं कुठेतरी आमचं भाग्य आहे की मथुर आमच्या अंगणामध्ये आला. मागं मला वाटतं हरण्याची ज्या वेळेला मिरवणूक काढली होती, राहुल दादा पण तुमच्या दारी येऊन गेलेलं, कुठेतरी आज मथुर पण आला, काय बोला?
नाही, राहुलचं पहिल्यापासून सगळ्या गोष्टीला कोणत्याही आम्ही जर एका मैदानात जर असलो तर एकामेकाच्या गाडीवर येऊन बसणं आम्ही आमचा तो जिव्हाळ्याचा विषय तो आम्ही सांभाळलेलाच आहे. आणि दुसरा विषय, लोक तर त्याची फोटो काढण्यासाठी एवढी चाहते आहेत की आपण मैदानात गेल्यावर बघतो, पण आज माझ्या घरी तो पाहुणा म्हणून आला तर जो आपल्याला पाहुण्याचा सन्मान करायचा आणि एक याच्या छोट्या भावाचा आज सन्मान करायचा, तो मी त्या पद्धतीत त्याचा सन्मान केला.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि मला वाटतं पाऊस पण खूप पडत होता, कुठेतरी पावसाने आज थोडीशी साथ द्यावी.
नाही, पाऊस पडत होता पण आम्हाला असं वाटत होता की हे दोघे चिडचिड चिडचिड करतील, पण कोणत्याही पद्धतीचं नाही, कारण त्यांच्या मागे एक गणरायाचा आशीर्वाद आणि गणरायाचीच ती बैठक होती, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचं त्यांनी हे केला नाही.
मला वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये किंवा खूप मोठ्या म्हणजे कालानंतर सुद्धा ज्या वेळेला मला वाटतं हा व्हिडिओ जेव्हा बघितला जातील की हरण्या आणि मथुर तुमच्या दावणीला येऊन गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी गाडी जुंपली होती, तर कुठेतरी एक आनंदाचा क्षण राहील तो बघण्यासाठी.
आनंदाचा क्षण म्हणजे भरपूर मोठा आनंदाचा क्षण. आणि आपण पहिल्यापासून कुठेशीन तरी गावाला एकत्र घेऊन जाण्याचा आपण ही संकल्पना पहिल्यापासून केलेली आहे. म्हणजे मी आजच माझ्याजवळ हरण्या पलतो म्हणून मी बैलगाडीला हरण्या घेऊन चाललो आहे असा नाही. आपण गावासाठी पहिल्यापासून गावाचं आपल्याला कुठेशीन तरी एक लेणं देणं आहे, ते आपण ते त्यांची गावाची एक जूट आणि कुठेशीन तरी, कारण कसं आहे आता आपल्या गावाचं शहरीकरण झालेलं आहे, भरपूर लोक राहायला, पण गावचा कुठेतरी एकीकरण असावा, त्याच्यासाठी मी येणाऱ्या सर्व गणपतीच्या मिरवणुकीचा खर्च स्वतः वैयक्तिक करतो आणि गाव कुठेतरी एकत्र घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. आणि गावाचाही मला पाहिजे तेवढा सहकार्य असतो की आपण कोणताही निर्णय घेतलेला त्याला आपल्याला गावाचा कधीच विरोध नाही, कारण घेतलेला निर्णय हा त्यांना माहिती आहे की बबलूनी घेतलेला निर्णय कुठं वाईट ठरणार नाही. आणि आज हरण्या आणि राजा त्या मिरवणुकीत सामील झाल्यामुळं आज अख्ख्या गावाने नाचून जल्लोष केला, म्हणजे त्यांचे कुठेतरी एक आज चांगला आनंदाचा क्षण झाला गावासाठी.
बरोबर. संकल्पना कशी सुचली की आपण मथुरला आणि यालाच एकत्र करावा, काय बोलाल?
नाही, संकल्पना ही आपल्याला प्रेक्षकांपासूनच झालेली आहे, कारण भरपूर प्रेक्षकांच्या काही कमेंट असायच्या आणि प्रेक्षकांची इच्छा होती दादा मथुर आणि हरण्या तुम्ही पलवा, तर आपण पलवाला तर समजा बघू आपण त्याच्यात आपण आज पण नाही बोललेलं नाही, पण कुठेशीन तरी ती त्यांची इच्छा ती पूर्ण व्हावी आणि ती आज करण्याचा प्रयत्न केला आणि तो सक्सेस झाला.
कोणी सुचवली म्हणजे?
गणपती बाप्पा करणं काय आशीर्वाद मागाल दोन्ही नंदींसाठी आणि अखंड महाराष्ट्राच्या नंदींसाठी?
नाही, गणपती बाप्पाला आशीर्वाद आता बघा, गणपती बाप्पांनी मला 2023ला थार मिळवून दिली, 2024ला पुसेगाव हिंदकेसरी मिळवून दिला आणि 2025ला पेडगाव दिला. त्याच्यामुळं देवाकडे माझं आता मागणं काहीच राहिला नाही. जी मोठी मैदान होती ती सर्व त्यांनी किताबाला एक नंबरचा मानकरी बनवून केली. आता फक्त देवाला हेच करतो की माझ्या हरण्याला, मथुरला आणि दुसरे पण सर्वांचेच नंदी, म्हणजे त्याच्यात बकासुरी असेल, सगळ्यांना सगळ्यांना चांगल्यापैकी त्यांचा आरोग्यदायक त्या मालकांजवळ त्यांना राहू दे हीच मी प्रार्थना करीन. बाकी असं काय नाही, जे पण सर्व नंदी आहेत ते महादेवाचेच नंदी आहेत आणि त्यांच्यावरती देवाला बोलू चांगल्यापैकी आशीर्वाद राहून प्रत्येक मालकाजवळ त्यांना सुखी राहू दे हीच माझ्याकडनं अपेक्षा असेल.
बरोबर. तसं आता तुम्ही देवाकडनं आशीर्वाद मागितला की अखंड महाराष्ट्राच्या सर्व नंदींना देवाचा आशीर्वाद मिळो. आता लवकरच आपले खूप सारी मैदान, आता मुंबईचा बिंजोर पण चालू होत आहे, तर आता काय नियोजन करा, आता भरपूर दिवस झाला हरण्या आपला घरीच आहे, काय बोलाल?
ना हरण्या घरी म्हणजे आता येणार आपला मोठा उत्सव गणरायाचा, तर आपल्या घरी दीड दिवसाचा गणपती असतो, त्याच्यामुळं कुठं तरी आपला सदस्य आपल्या दाराशी असावा, आपल्या घरी असावा. त्याच्यामुळं मी कुठं जाण्याचा विचार नाही केला. आजचाही मैदान चांगला होता आणि येणारी पण मैदान आहेत, पण कुठेशीन तरी आपल्याला एक पाहुणचार आहे, आपल्याला कोणी बोलवलेलं आहे तिथंशीन आपल्याला जाणं आहे. त्याच्यामुळं आपण नंदीला सोडून आणि मैदान मिस करून नाही जाऊ शकत. मग त्याच्यामुळं असं ठरला की पहिले गणपती दर्शन करून घेऊ, नंतर लागला तर आपण मैदानं करू. मग तेव्हा येणारी मैदानही चांगल्यापैकीच आपण नियोजनात करू.
बरोबर आहे. या जोडीचे मला वाटतं मथुर आणि हरण्या या जोडीचा पण खूप मोठा एक फॅन्डम आहे जे यांच्यासाठी कमेंट करायचे. पण आता कुठेतरी आपण बघितलं असेल तुम्ही, माझा एक निर्णय मागच्या व्हिडिओमध्ये झाला की कमेंट बॉक्स कुठेतरी बंद राहायला पाहिजे, की जेणे गाडा मालकांमध्ये वाद नको व्हायला. जे कमेंट वाचले खूप सारी लोक चांगले कमेंट पण करणारे असतात, पण एखादा गलत कमेंट आला की तिथं ते गाडा मालक नाराज होऊन जातात. पण काय बोला तुम्ही या निर्णयाविषयी, कमेंट बंद राहायला पाहिजे?
नाही, तुम्ही कमेंट बंद करू चांगलाच आहे, कारण काय होतं रात्रंदिवस आपण जी मेहनत करतो, आपले घरचे सदस्य मेहनत करतात आणि एखादा फालतूक माणूस की त्याला कोणताही छंद नाही, त्याला बैलगाडीचा छंद नाही, कशाचा नाही, फक्त कुठेशीन तरी एक झगडा लावून देण्यासाठी काहीतरी कमेंट करायचा आणि तो काय ज्याच्या नावाने कमेंट करतो तो त्याचाही माणूस नसतं, फक्त काहीतरी एक खोटं ते या बनवायचं आणि त्याच्यातून अकाउंट बनवायचं ना त्याच्यातून टाकायचा, तर ते कुठेतरी पण नाही.
बरोबर आहे. फेक अकाउंट बनव.
पण त्याला बघून घेणारा ज्या नंदीच्या नावाने कमेंट करेल तोच आहे त्याला, त्याच्यामुळं हे नाही. पण आपल्याला तर आतापर्यंत तर चांगल्याच कमेंट होत्या आणि आपण कधी कोणाच्या बद्दल बोललोच नाही, कारण आपण निस्वार्थी आपल्या नंदीवर प्रेम करतो, जेवढा आपल्या करतो तेवढा दुसऱ्याच्याही करतो, त्याच्यामुळं आपल्याला कधी वेळच आली नाही.
बरोबर आहे. बरोबर.
पण तुम्ही घेतलेला निर्णय तसा हा चांगलाच आहे, म्हणजे जेणेकरून गाडा मालकात वाद नको आणि कमेंट करून आणि नाही करून त्याच्यात काय शेवटला जे प्रयत्न मालकाला करायचे ते करायचेच आहे.
बरोबर. बरोबर.
मालकाला हा नंदीचा दुःखही सांभाळायचं आहे आणि सुखही सांभाळायचं आहे. त्याच्यामुळे तो काही शेण भरायला काही त्यांच्या गोट्यात येत नाही किंवा <clears throat> चारा घालायला येत नाही. त्याच्यामुळे जी गाडा मालकांची मेहनत आहे ते गाडा मालक करतात आणि गाडा मालकांनी पण अशा कमेंटला न जुमानता आपला प्रयत्न आपण करत राहायचे. 100% आपण यशाच्या पायरीवर जाऊ आणि गुलालाला प्राप्त होऊ.
बरोबर. आता तर शेवटचा प्रश्न घेतो. आज 1.5 दिवस झालाय, अजून अनंत चतुर्थीचं गणपती आहे, 5 दिवसाचे गणपती आहेत. गणपती भक्तांसाठी काय तुमचा एक मेसेज असेल?
न गणपती भक्तांसाठी म्हणजे आता आपण कुठे तरी एक हरण्याच्या नावाने, हिंदकेसरीच्या मानाच्या नावाने आपल्याला जरा वेगळा स्थान आहे. आज आपल्याला बाहेरून जे सार्वजनिक काही गणपती असतात तिथं आपल्याला हरण्या घेऊन या असे हे असतं. पण आता आपण हरण्या एक ठिकाणी नेला तर दुसरा नाराज होईल, दुसऱ्या ठिकाणी नेला तर पण त्यांना सांगितलं की तुमच्या दाराशी हरण्याचा मालक म्हणून एक दर्शनासाठी येईल आणि आपल्याला ज्यांनी ज्यांनी आमंत्रण केलेले आहे त्यांचं आपण गणपतीचा दर्शनाचा लाभ घेण्यासाठी जाणार.
बरोबर. सर्व भक्तांसाठी हा वर्ष कसा जावा काय बोलाल तुम्ही?
सर्व भक्तांसाठी सुख समृद्धीचा दिवस जावा आणि हा एकत्र एकोप्याचा हा उत्सव आहे आणि तो एकजुटीने जर केला तर कुठेशीन तरी आपल्याला येणारा सणाला ती चांगली हे राहील.
चालेल, धन्यवाद.
Thank you.